माझ्या शाळेत <sniff servirtles out cautiously> स्टॉक जुन्नर उंडगाट उंडरी स्थित जुन्नर शहरातील फक्त आमच्या शाळेत जर्मन भाषा शिकवली जाते कॉम्प्युटर प्रोग्रामिंग नूर एंड उंजर को, इन देयर शूल जुन्नर स्टॉक जुन्नर शहरातील फक्त आमच्या शाळेत कॉम्प्युटर कोडिंग आहे इन उंजर शूल बिल बीएडस या हाउसिंग शॉप ऑस्ट्रेलिया वर्ल्ड मध्ये आमच्या शाळेत विद्यार्थ्यांनी

Yeah, <laughs> you